जनता आणि सरकारमधला ब्रिज हा पालकमंत्री असतो, हा पूल असतो, सरकारला जनतेशी जोडणारा ब्रिज असतो. आणि पालकमंत्री म्हणजे प्रत्येक कुटुंबाच्या जीवाचं रक्षण करणे, त्या कुटुंबाच्या मालमत्तेचं रक्षण करणे, सुरक्षा देणे, सेक्युरिटी देणे ही जबाबदारी पालकमंत्री माझी आहे. आणि त्यामुळं निश्चितपणे जे जे काही करता येईल, जे जे माझ्या क्षमतेमध्ये असेल, जो जो मला अधिकार प्राप्त आहे त्या अधिकाराचा निश्चित चांगला वापर करेल.